सोडणार नाही.
काही दिवसापूर्वी काही ओबीसीचे नेते म्हणत होते की जरांगे पाटील हे जातीवादी आहे.
कोण म्हणतं? आता मुस्लिम बांधव सोबत आमच्या, धनगर समाज बांधव आमच्या सोबत आहे. सगळे घोषणा देते, तिथं उपोषणापाशी सगळे पाणी वाटप करते. काय अजून त्यांच्याकडून काय पाहिजे? दोन चार सोडले तर त्यांच्या मागे कोण आहे? त्यांच्या मागे दाखवा एखादा समाज आता त्यांच्याच आहे का? जे गोरगरीब माणूस आहे तो आपल्या सोबतच आहे ना.
मग त्याच अनुषंगानं प्रश्न विचारायचा होता की जर जरांगे पाटील जातीवादी असले असते तर ज्ञानेश्वरी ताईसाठी राहिले नसते.
धावून गेलेच नसते ना.
तुम्ही बीड जिल्ह्यातून येता, खरंच ज्ञानेश्वर ताईला जरांगे पाटलांनी न्याय दिलाय?
100% दिला. आम्ही स्वतः होतो त्या सभेत. पाटलांनी फक्त त्यांनी एकच सोशल मीडियावर हे केलं, आवाहन केलं. पाटील कुठतरी दौऱ्यातच होते. पाटील डायरेक्ट हे केले, पाटलांनी भेट घेतली, त्यांच्या घरी गेले. घरी घेऊन पुन्हा सगळं नियोजन करून जिल्ह्याचं एक बैठक ठेवली आणि ज्या मागण्या होत्या त्या तेवढ्या मागण्या पूर्ण केल्या त्यांच्या.
बरं. मग या निमित्तानं तुम्ही तुमच्या बीड जिल्ह्यातले जे बांधव आहेत, जे इतर जाती आहेत, जे तुमच्या सोबत आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन करा?
काही नाही, त्यांना माहिती प्रामाणिकपणा आहे. जरांगे पाटील जातीवाद करीत नाहीत, काय नाही. आणि आपण काय मागतोय? आरक्षण मागतोय, थोडं दुसरं काय मागतोय? आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी मागतोय ना आपण.
एक गोष्ट लक्षात ठेवा, हे एवढं मोठं आंदोलन चालू झालं, भल्या भल्यांना मुंबई ही थांबवता आली, पण एका मराठवाड्याच्या 1-2 एकरच्या मालकांनी त्या शब्दावर अख्खी मुंबई थांबवली. ते तुमचे जिल्हावासी आहे. तुम्हाला जिल्हावासी आहे म्हणून मुख्य अभिमान असेल.
100% सगळ्याला, आम्हालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान आहे.
एकदा नाही, दोनदा थांबविली.